नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकरी खरीप 2024मधील पीक विम्याची प्रतीक्षा करत आहेत. राज्य सरकारने आपला पहिला हप्ता लवकर न दिल्यामुळे पीक विम्याचे 2200 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई रखडली आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमध्ये मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. पण आता हा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसानीच्या तक्रारी दिल्या होत्या त्या शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळणार आहे. काही शेतकऱ्याच्या मनात प्रश्न असेल की आम्ही तक्रार केली होती पण पीक नुकसान पाहणीसाठी कोणीच आले नाही. पण त्यांनी काळजी करण्याचे कारण नाही, त्यांनाही पीक विमा मिळणार आहे. कारण राज्य शासन विमा कंपन्यांना येत्या 2 दिवसात 700 कोटीचा पहिला हप्ता जमा करणार आहे. विमा कंपन्यांना हा 700 कोटीचा राज्य शासनाचा हप्ता मिळाला की लगेच पीक विमा भरपाईचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर यायला सुरुवात होणार आहे. खरीप 2024 मधील नुकसानग्रस्त शेतकऱ्याची आकडेवारी ही 54,43,000 एवढी आहे. शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्यानंतर काही शेतकऱ्याचे पंचनामे करण्यात आले होते. त्यावरूनच आता इतर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, सततचा पाऊस या बाबीमधून 22 जिल्ह्यांनाही पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. राज्यात 1 रुपया पीक विमा योजना राबवल्यामुळे या योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढली असली तरी दरवर्षीप्रमाणे पीक विमा देताना विमा कंपन्या वेगवेगळ्या कारणे दाखवून पीक विमा देण्याचे टाळत असतात. मग त्या विरोधात काही नेते मंडळी तसेच शेतकरी कोर्टात जातात आणि वर्ष 2 वर्षाचा वेळ वाया जातो. यावर ठोस निर्णय व्हायला हवा, कारण शेतकऱ्यांचे पैसे वर्ष 2 वर्षे या कंपन्या वापरतात, त्यावर कोर्टाने निर्णय दिल्याशिवाय व्याजही मिळत नाही, अशी परिस्थिती सध्या आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसान तक्रारी दिल्या आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार असले तरी प्रत्यक्ष खात्यावर किती जमा होतात हे येत्या काही दिवसात कळेलच. पण नुकसान जास्त आणि पीक विमा कमी असे होऊ नये याची काळजी शासनाने घ्यायला हवी. सध्या शेतीची अवस्था खूप बिकट असून ना मालाला भाव आणि ना कर्जमाफी आणि पीक विमाही तोकडाच मिळाला तर शेतकरी आणखी खचून जातील. त्यामुळे शेतकरी जगला पाहिजे याची काळजी घ्यायला हवी. धन्यवाद.